हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आणि कालपासून मी व्लॉग बनवलंच नाही. झालं असं की काल दिवसभर मी साफसफाई करत होती. एक बाई लावलेली हाताखाली म्हणा, हाता साफसफाई वगैरे करायला, मग तिनेच केली, पण काढून द्यायचं, ठेवायचं सामान सगळंच करावं लागतं, त्याच्यामुळे खूप वेळ झाला आणि काल मी ब्लॉग नाही बनवू शकले साफसफाईचा पण, कारण टाईमच नव्हता, बिलकुलच टाईम नव्हता. आणि हे बघा इथे कुंकू लागलं,
ह्याचं पण लागलंय.
कुंकू लागले इथे बाजूला गेलेले ते हळदी कुंकू लावलेलं. तर अजून पण साफसफाई चालूच आहे. मग आज सकाळपासून
मला तुझ्या पायाला काय?
काय नाही हळद, आज सकाळपासून फ्रीज पूर्ण साफ केलं, त्याच्यानंतर मंदिर साफ करायचं होतं तर राहिलं ते आत्ता साफ केलं, त्याच्यानंतर बेड साफ केला, सगळं साफ केल्याच्या नंतर मग आत्ता थोडंसं बसले. आणि तरी पण अजून उतरंडी भरायच्यात. हे बघा सगळे देव वगैरे घासून घेतले. हे बघा सगळे देव घासले मी. आता निष्काला म्हणलं की ठेव आता ते वरती, म्हणजे पूजा कर म्हणलं तिला. तर हा तांब्या पण घासला, नारळ तर चांगला आला माहिती आहे तुम्हाला. तर आता ह्या उतरंडी धुवून वगैरे घेतलं, तर आता भरायचं, त्याच्यामुळे इथं तांदूळ घेतले आणि गहू ज्वारी वगैरे मी आणली खालून जाऊन भरण्यासाठी उतरंडी. हे बघा
अगं तुझे कपडा.
हे सगळे उतरंडी धुतल्या. आता देवाचा तांबे आहे, पाणी ठेवायचं. तर एवढे सगळे देव वगैरे घासून घेतले. तर बराच टाइम लागला मला, बराच म्हणजे बराच टाइम लागला. कसं सगळेच घासायचे असतात आणि एकदम चकाचक दिसले पाहिजेत म्हणून जास्त टाइम जातो. तर जवळजवळ मला एक ते दीड तास देव घासायलाच लागला, पण देव एकदम चकाचक निघालेले आहेत, तर मस्तच. म्हणून म्हटलं की चला एक छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते आजचा. आणि सॉरी, मी नेहमीच बोलते की कंटिन्यू ब्लॉग येतील, कंटिन्यू ब्लॉग येतील, पण झालं असं की साफसफाईच्या नादामध्ये वगैरे थोडंसं काल आणि आज ब्लॉग नाही शूट करू शकले, तर उद्यापासून कंटिन्यू ब्लॉग येतील हे मी तुम्हाला सांगते. कारण उद्या उद्यापासून डेली रुटीनचे ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेल, कारण आता नऊ दिवसाचे उपवास पण चालू होतात आणि त्याच्यामुळे म्हटलं की देव घासून वगैरे पूजा करते जरा त्याच्या, म्हणून मग मी देव वगैरे घासायला घेतलेले. दुपारीच घासणार होते पण टाईमच नव्हता. बेड साफ केला, फ्रीज साफ केलं, फ्रीज पण एकदम सगळं साफ केलं, तुम्हाला दाखवते मी. हे बघा. आणि फ्रीज जे आहे ना ते थोडंसं आतमध्ये सरकवलं, कारण इथे थोडीशी जागा झाली म्हणून. आणि हे बघा सगळं स्वच्छ केलं फ्रीज, काही राहिलेलं नाही आहे. बॉटल वगैरे मी असाच ठेवला धुवून, पाणी नाही त्याच्यामध्ये, सगळं स्वच्छ करून घेतलं. दिवसभर म्हणजे कामातच होते. बेड पण सगळं स्वच्छ करून घेतला आणि हे देव वगैरे. तर चला आता बाकीचे कामं करून घेते, कारण किचनमध्ये तुम्हाला पसारा दिसतच असेल. घराची साफसफाई म्हटलं की कितीही केली तरी कमीच असते, त्याच्यामुळे. आणि कुंकू लागलं ते सगळीकडे पसरलंय. चला मग हा ब्लॉग इथे थांबवते आता, आणि उद्यापासून नक्कीच मी डेली रुटीनचे ब्लॉग शेअर करेल, कारण साफसफाईमुळे वगैरे थोडेसे ते राहून गेलेले, पण इथून पुढे येते. ओके.